कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते साडेदहा या वेळेत राजगुरुनगरमधील गणपती विसर्जन घाट, नवीन पूल या परिसरात मोहिमेचे आयोजन करण्यात आले. राजगुरुनगर सौंदर्यात भर टाकणारा नवीन पूल कचरा आणि दुर्गंधीचा हॉटस्पॉट बनू पाहत आहे. नागरिकांना देखील याचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. हे लक्षात येताच अरिंजे फाउंडेशनच्या टीमने नगर परिषद मुख्याधिकारी यांची भेट घेऊन स्वच्छता मोहिमेची आखणी केली. आपण देखील सहभागी होऊन योगदान द्यावे अशी विनंती केली असता मुख्याधिकारी अजिंक्य रणदिवे साहेब यांनी तात्काळ होकार देऊन सक्रिय सहभाग होण्याचे सांगितलं. अशा अभियानात सक्रिय सहभागी होणारे राजगुरुनगरचे प्रथमच मुख्याधिकारी आहेत. राजगुरुनगर आपले घर आहे आणि आपले घर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपलीच आहे, ही भावना मनात ठेवून आम्ही पहिल्या टप्प्याचे काम सुरू केले आहे. हळूहळू संपूर्ण शहर स्वच्छ करण्याचा आमचा प्रयत्न आहे. या अभियानात शक्य त्यांनी सहभागी होऊन आपल्या राजगुरुनगरसाठी योगदान द्यावे असे आवाहन अरिंजे फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अक्षय पऱ्हाड यांनी केले. यावेळी अरिंजे फाउंडेशनचे पवन गुंडाळ, अभिषेक कौदरे, सहदेव राजपुरोहित, सिद्धेश लोहोट, सिद्धेश भोसले, पार्थ मुद्रांकित, ओंकार सोनार, आर्यन कुंभार, अक्षय कुलकर्णी, ॲडव्होकेट उर्मिला गाडेकर आणि नगर परिषदचे अधिकारी व कर्मचारी यांनी योगदान दिले. प्रतिनिधी विनोद महाजन.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.